सांगताना आनंद वाटतो की एफ डी आयमध्ये वी आर नंबर वन. थेट परकीय गुंतवणुकीत आम्ही पहिल्या क्रमांकावर आहोत. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस आम्ही पहिल्या क्रमांकावर होतो. मध्ये दोन वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये एक वर्ष कर्नाटक नंबर वनवर गेला, दुसऱ्या वर्षी गुजरात नंबर वनवर गेला, पुन्हा आपलं सरकार आलं, पुन्हा महाराष्ट्रच नंबर वनवर आलेला आहे. आणि क्युम्युलेटिव्हली देशाची एकतीस टक्के गुंतवणूक आपल्याकडे आहे. पण आपण जर विचार केला तर पहिल्या क्वार्टरमध्ये पहिल्या क्वार्टरमध्ये देशात आलेल्या गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. दोन क्वार्टरचा विचार केला म्हणजे मागच्या वर्षी आपण नंबर वन होतो, मागच्या वर्षी जेवढी गुंतवणूक आली होती त्याची नव्वद टक्के गुंतवणूक ही पहिल्या दोन क्वार्टरमध्येच आलेली आहे. त्यामुळे सगळा रेकॉर्ड आपण तोडणार आहोत. त्यामुळे थेट परकीय गुंतवणुकीत देखील महाराष्ट्र पुढे आहे.